तर गाईज, तुमच्या सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आमच्या नवीन जर्नीमध्ये पण तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमची अशीच चालणारी ट्रेन, त्यात एक डबा वाढणार आहे. तुम्ही जसं की आमचा आमचे चार डबेमध्ये एक पाचवा डबा वाढणार आहे.
छोटूसा.
येस. तर आता काय बोलू, मी छोटूसा माहिती आहे, मी विसरलो सगळं पुढं काय बोलणार आहे ते. तर त्यात तुम्ही सामील व्हा. इथून पुढं आमची नवीन जर्नीमध्ये तुमचा सपोर्ट असा आमच्यासोबत असावा आणि इथून पुढचे व्लॉग हे तुमच्यासाठी स्पेशल, आमच्यासाठी स्पेशल असणार आहेत. पायलची जर्नी इथून पुढची जी नऊ महिन्यापर्यंत चालणार आहे ती तुम्ही डेली बघणार आहात. तर स- नवीन कोण असेल त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि जुनं कोण असेल त्यांनी लाईक आणि कमेंट करा. <clears throat> तर आता इथून पुढं पायल बोलेल.
तर गाईज, तुम्हाला आत्तापर्यंत समजलं असणार आहे की गुड न्यूज काय आहे आणि आम्ही खूप जास्त खुश, म्हणजे खूपच जास्त खुश आहे. हा व्हिडिओ तेव्हाचा आहे जेव्हा मला पहिल्यांदा कळलं होतं, जेव्हा मी टेस्ट केली होती.
हम्म.
म्हणजे कसं झालं, मी आजारी पडले होते आणि मी सहज हां
ती सगळी स्टोरी आपण नंतर सांगू, आता सांगायचं नाही. आता फक्त इंट्रोडक्शन देऊ तुम्हाला की आता इथून पुढचे दिवस कसे असणार आहे आणि काय असणार आहे.
ठीक आहे.
पायलचे पर्सनल व्हिडिओ, माझे रिॲक्शन असणार आहेत, मम्मी पप्पाचे रिॲक्शन असणार आहे. मम्मी पप्पा खूप इमोशनल झालेले आहेत त्या व्हिडिओमध्ये, तो व्लॉग तुम्हाला नक्की बघायचा. आणि पायलच्या मम्मीच्या रिॲक्शनचा एक व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर सगळ्यात फनी व्हिडिओ असणार आहे शेवटचा, हिच्या बहिणींचा, हिच्या बहिणीचा रिॲक्शन सगळ्यात फनी असणार आहे. इमोशनल आहे तर फनी रिॲक्शन असणार आहे.
फनी फनी होतं त्यांचं रिएक्शन.
तर तुम्हाला खूप खूप हिंट भेटलेली होती काय आहे, काय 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 सरप्राईज आहे काय नाही. तर तिथून पुढे कंटिन्यू तुम्ही व्लॉग बघा.
बघणार आहे आमची सगळी जर्नी, म्हणजे माझी सगळी जर्नी तुम्ही आता व्लॉगमध्ये, शॉर्टमध्ये, रीलमध्ये सगळीकडे बघणार आहात.
पहिला पार्ट.
तर असाच सपोर्ट तुमचा असून द्या. मला तर खूप खुश आहे मी. आता तुम्हाला खुशीच फक्त सांगू शकते माझी.
खुशी तुमची आता इथून पुढे जो व्लॉग कंटिन्यू होईल त्यात बघा.
हां.
मी पहिल्यांदा हे करते आहे आणि हे पण मी पहिल्यांदा बघितलं आहे लाईफमध्ये. म्हणजे आतापर्यंत फक्त टी व्हीमध्ये बघितलं, ॲडमध्ये वगैरे. हे आता पहिल्यांदा अनुभवते आहे आणि मला खूप जास्त धगधग होत आहे. माहीत नाही का, पण करायच्या आधी आता असं एक वेगळीच फिलिंग येते की काय होईल आणि काय नाही. बघू आता, करून तर बघू आपण.
मी तुम्हाला आता काय सांगू, बापरे, कसं काय, मला तर मला कळतच नाही मी काय करू आता. माहित नाही हे बरोबर आहे का नाही, पण इथं हे बघा. शिट गाईज, मी सांगू नाही शकत तुम्हाला, पण हे माझे हात माझे हात पाय थरथर कापतात आहे आणि कळत नाहीये काय बोलू आता. माझी ना जेवढी आतापर्यंत झोप होती ना सगळी उडाली आहे हे बघून, आणि माझ्या पोटात आता गोळा येतोय. माझे हात पाय थरथर कापतात आहे. आणि आता मी ही गोष्ट प्रतीकला कशी सांगणार आहे, आणि त्याचे तर रिॲक्शन बापरे खूप, मला तर रडायला येतं आता. हे खरं आहे का? आता माझ्या डोळ्यातून पाणी येतंय बापरे. आणि आता मी खूप कन्फ्यूज आहे की एक लाईन डार्क आहे आणि एक लाईन पूर्ण डार्क आहे आणि एक फिक्की आहे. माझे हातपाय थरथर कापतात आहे, मला कळत नाही आणि माझ्या डोळ्यातून पाणी येत आहे आता. खुशी खुशी के आंसू आहे ये.
आणि हे मी कंट्रोल नाही करू शकत. आता माझी जेवढी पण झोप होती सगळी उडाली आहे. बापरे. इथे म्हणजे मी घाबरतीये. प्रतीक तर गेला आहे, पण तो खालच्या घरात आहे, अजून त्याची गाडी नाही निघली आहे. तो वरती नाही आला पाहिजे तोपर्यंत, कारण मला ह्या त्याला हे सरप्राईज द्यायचं आहे. आणि मी आता हळू बोलते आहे, कारण की आमच्या ह्या खिडकीतून आवाज खालच्या रूममध्ये पण जातो आणि मला घरच्यांना पण सरप्राईजच द्यायचं आहे. म्हणून मी हे एकटी एकटी करते. आता घरात कोण नाही आहे. माझ्या डोळ्यातून कंटिन्यू पाणी येते आणि कळत नाही. खुशी खुशी क्या सोई है. पण हे खरं आहे का गाईज? माझ्या छातीत धडधड होते खूप जास्त, नाही समजत नाही काय. मला ही गोष्ट आता मनातच ठेवायला थोडंसं अवघड जाणार. हे मी लाईफमध्ये पहिल्यांदा केलंय आणि हे असं आलंय. आणि आता मला सर्च करून बघावं लागेल. मला हे पण नाही माहिती आहे, मला फक्त एवढं माहिती आहे त्याच्यावरती एक आणि अजून एक डबल लाईन आली की ते पॉझिटिव्ह असतं. पण आता खरंच पॉझिटिव्ह असतं का ते चेक करायला लागेल, कारण सांगते तुम्हाला हे पहिल्यांदा मी अनुभवतीये. मी सांगू नाही शकत, एवढी खुश आहे ना, तर काय काय बोलू मला हे कळत नाही आहे. आणि आता माझे म्हणजे ना मी पहिले उठले, आत्ता वाजले ते सकाळचे सात आणि आहे ना मी उठले. मी उठल्याबरोबर आहे ना ब्रश नाही केला, काय नाही काय नाही, असं पहिलं वॉशरूमला गेले आणि मला कारण मला हे करायचं होतं. आणि मी लगेच की मला लाज पण वाटते, म्हणजे मी लाजतीये कारण मी प्रतीकला सांगणार आहे ही गोष्ट, एवढी मोठी गोष्ट आमच्या लाईफमधली.
आता मी टेरेसवर जाणार आहे आणि एक मोठा श्वास घेणार आहे आणि थोडंसं रिलॅक्स होणार आहे. आणि आता ही लाईन पूर्ण डार्क झाली आहे बघा, मग फिक्की होती ना, आता बघा पूर्ण डार्क झाली आता ही लाईन. आणि माझे हात अक्षरशः थरथर कापतात आहे. मला कळत नाही एवढी मोठी गोष्ट मी कशी मनात ठेवणार आहे आणि कशी मी प्रतीकला सांगू, म्हणजे सांगावं तर लागणार आहे ऑब्व्हियसली, पण त्याचे रिॲक्शन मला, मी आता इमॅजिन करते की मी त्याला ही गोष्ट अशी सांगेल, प्रतीक, तो तो उड्या मारेल उड्या, त्या तो तर मग हवेतच वाव, कारण की तो खूप दिवसापासून वाट बघत होता. पण म्हणजे आम्ही खरं तर प्लॅनिंग काही नव्हतं, पहिलं आमचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण आता आम्ही प्लॅन करत होतो. आणि ते हे हे जे आहे हे बघा, हे तुमच्या समोर आहे. मी हे का शूट करते, माझ्या लाईफमधली ही सगळ्यात बेस्ट बेस्ट मेमरी आहे आणि ही मला माझ्या मोबाईलमध्ये तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि रेकॉर्ड करून ठेवायची होती. गाईज, मला सर्च करायचं आहे, मी त्याशिवाय पण शुअर नाही होणार, मला सर्च करून बघायचं आहे. खरं आहे का हे? मला आता पण कळत नाही की मी काय एक्सप्रेस एक्सप्रेस करू की एवढी मोठी खुशी मला बर्दाश्तच नाही होते. आणि आता मला ते गाणं आठवतंय, सुख कळले. मी खूप जास्त खुश आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत शब्दात की मी किती खुश आहे गाईज, शब्दात नाही सांगू शकत ही गोष्ट. आणि मला रिलॅक्स होणं खूप जास्त गरजेचं आहे. जर मी असंच दिवसभर थरथर कापत राहिले तर ते खूप जास्त अवघड होईल माझ्यासाठी. आणि हे लाईफमध्ये पहिल्यांदा मिळाले आणि ह्याचा रिझल्ट शांत होते. आणि मी प्रतीकला जो सांग जे सांगणार आहे ह्या न्यूजबद्दल, गुड न्यूज तो यायला नाही पाहिजे ह्याच्यासाठी मी घाबरते आहे. तर मला हे त्याला सरप्राईज द्यायचं आहे. आणि मी प्रतीकला लवकरच, मी आत्ता हळू बोलते आहे कारण की खाली प्रतीकची मम्मी आहे, तर त्यांना पण आत्ता नाही कळलं पाहिजे, कारण आम्ही उशिरा सांगणार आहे. तर गाईज, मी हे प्रतीकला गुड न्यूजची सरप्राईज देणार आहे आणि त्यासाठी मी आता एकटीच तुमच्यासोबत हे सगळं शेअर करते. सगळ्यात आधी तुम्हाला, नंतर प्रतीकला. सो ब्लॉग बघत राहा, सगळ्यांना मी सरप्राईज देणार आहे. माझ्या मम्मीला, माझ्या फॅमिलीला, पूर्ण माझी जीजू, त्यांना सगळ्यांना सरप्राईज देणार आहे. आणि तुम्ही प पहिलं त्याच्यानंतर प्रतीक सरप्राईज बघा, मी त्याला काय नक्की कसं सांगणार आहे काय. <laughs> मला तर लाई माझ्या पोटात अशा गुडगुड्या व्हायला लागल्यात, म्हणजे नाही का असं माझ्या पोटात वेगळीच फिलिंग येते. बस आतापासून मी खूप जास्त काळजी घेईल. आणि आता मला मी खूप जास्त इमोशनल झाली आहे. काही सॉरी, मी खूप जास्त कंट्रोल केला, पण आता कंट्रोल नाही होते. हे खुशीचे आसू आहेत, खुशी के आसू आहे गाईस. आतापर्यंत कंट्रोल केलं, पण आता कंट्रोल नाही होते. तर गाईस चला, हा ब्लॉग इथे मी एंड करते आणि तुम्हाला मी प प्रतीकला सरप्राईज देईल, ते दाखवेल, ते तुम्ही बघा. आणि बाय बाय गाईज. माझ्या खुशीचा ठिकाणा नाही आहे.